नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या प्रचारार्थ नाशिक शहरात ठिकठिकाणी जनसंवाद मेळावे आयोजित करण्यात आल्यानंतर आता राजाभाऊ वाजे यांनी हर घर मशाल ही मोहीम हाती घेतली. या मोहिमेअंतर्गत राजाभाऊ वाजे यांनी आज जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांच्या प्रभागात प्रचार फेरी काढली होती. प्रचार फेरी दरम्यान ठिकठिकाणी राजाभाऊ वाजे यांचं नागरिकांनी जल्लोषात स्वागत करत महिलांनी औक्षण करत विजयी होण्याच्या शुभेच्छा दिल्या. राजाभाऊ वाजे यांनी शुभेच्छा स्वीकारत मतदारांचे आशीर्वाद घेतले. यावेळी माजी महानगर प्रमुख देवानंद बिरारी, शीतल भामरे, युवा नेते दीपक बडगुजर, सुभाष गायधनी, पवन मटाले यांच्यासह महाविकास आघाडीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं भविष्य आता अंतिम टप्प्यात आलं असून भाजप त्यांना आता वर डोकं काढू देणार नाही, अशी टीका जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी केली.
काका महाविकास आघाडी राजाभाऊ वाजे मशाल.
नाही नाही पुढेच आहे आता थोडंसं.
चला मावशी, लक्ष असू द्या, राजाभाऊ वाजे मशाल.
सिडको परिसर आपण पूर्ण छानून काढतायत, कसं नागरिकांचा प्रतिसाद आहे, काय नेमके नागरिकांची
नाही, मतदान करायला नागरिक सर्व इच्छुक आहेत. उमेदवाराची ओळख झालेली आहे. राजाभाऊ वाजेंचं जे काम सिन्नरमध्ये विधानसभेमध्ये प्रत्येकाने बघितलेलं आहे आणि तेच त्या टाईपचंच लोकसभेमध्ये कामकाज चालतं. इकडचं सदन काय आणि इकडचं सदन काय, नागरिकांचे प्रश्न बऱ्यापैकी सारख्या टाईपचे असतात आणि राजाभाऊंनी केलेलं काम विधानसभेमधलं ते प्र प्रत्येकाने बघितलेलं आहे. त्यामुळे लोकसभेमध्ये उत्कृष्ट काम करतील अशी सर्व नागरिकांची अपेक्षा आहे आणि मतदानाची वीस तारखेची वाट बघतायत. महाविकास आघाडीचे उमेदवार राजाभाऊचं चिन्ह आहे, मशाल चिन्हावर मतदान करून प्रचंड विक्रमी मताने राजाभाऊ विजय होतील, तो आत्मविश्वास आमच्यामध्ये आहे.
काय एकंदर या संदर्भात आपण विश्लेषण करा?
ते महायुतीची पूर्ण खिचडी झालेली आहे.
तीन पक्षांचं सरकार त्यांनी स्थापन केलं. सरकार स्थापन करताना आनंद वाटला त्यांना, परंतु आता प्रत्येकाचे अपेक्षा भंग होत आहेत आणि कृतीतनं ते दिसून येते. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांची त्यांच्याबद्दल जास्त बोलण्यापेक्षा एकमेकाबद्दल संशय आणि संभ्रम निर्माण झालेला आहे, त्यामुळे त्यांचं उमेदवार निश्चित होत नाही. आणि मला असं वाटतं की जरी झाला तरी तीन पक्षाचे तोंड तीन दिशेला असतील आणि एकत्रीकरण होणार नाही. तसं महाविकास आघाडीची वज्रमूठ आहे आणि निश्चितपणाने ही वज्रमूठ ताकदीने उतरेल निवडणुकीमध्ये आणि राजाभाऊंचा विजय होईल.
भाऊ, अं, आतापर्यंत दहा इच्छुकांची नावं आली समोर महाविकास आघाडीकडून, एकही नाव निश्चित झालेलं नाही. नेमकं कारण काय असू शकते यामागे?
नवीन एक उमेदवार शोधता येते आणि आर एस एस आणि शिंदे गट यांच्यामध्ये साधारणतः एक वाच्यता नाही, एक मत नाही. त्यामुळे मला वाटतं की उमेदवार निश्चित करताना बरंच त्यांनी कसरत करावी लागते. अंतिम निर्णय काय होईल ती आपण अपेक्षा करूया.
शिंदेच्या सैन्याचं भवितव्य भाज- भाजपवाले ठरवत आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्र बघितलं आपण तर.
ते निश्चितपणाने की भाजप ज्या पद्धतीने सांगेल त्या पद्धतीने शिंदेंना ते बेंड करतील आणि शिंदेंचं भविष्य आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. मला वाटत नाही की पुन्हा ते शिंदेंना वर डोकं काढून भाजप.
AMN Bharatसाठी संदेश केदारे, नवीन नाशिक.
संजू कुठे?
रील्स.